ठाकरेंच्या घाटीत होती गेल्या काही दिवसामध्ये सातत्याने वाढताना पाहायला मिळतात मी खरं आता तुमच्या मीडियावाल्याचं मनापासून कौतुक करतो की तुम्हाला आम्ही कुठे जातो ते कसे कळत ते माहिती नाही पण कळतं एवढं मात्र नक्की मी आज आमच्या जिथे आम्ही लहानाचे मोठे झालो की शशिकांत शिंदे आमदार यशवंत जाधव यांची सौभाग्य होती सन्मान्य मनोज रामसूकर आम्ही ज्या तारवाडीमध्ये नानाचे मोठे झालो त्या ठिकाणी आज रिडेव्हलपमेंटच्या बद्दल सन्मान्य एकनाथ शिंदे साहेबांकडे आमची मिटिंग आहे त्याच्या पूर्वतयारीसाठी साठी आज मी या ठिकाणी आलो आणि तुम्हाला ते कळलं म्हणून तुम्ही सकाळपासून मला पाहत होता पण आपली काय भेट भेट झाली नव्हती तरी पण तुमच्याने आभारी आहे का तुम्ही या ठिकाणी आलात Uh, ही गोष्ट खरी आहे मला खूप मनापासून आनंद झालेला आहे आणि खरंच आनंद झालेला आहे त्याचं कारण असं की एक ठाकरे परिवारातले दोन बंधू आज एकमेकांना भेटले गेले दोन तीन महिन्यामध्ये सतत भेटतायत तुमच्या माहितीप्रमाणे सहा सात वेळा भेटतात ते तुमचं म्हणणं पण ही चांगली गोष्ट आहे मान्य प्रबोधनकार आणि मान्य महासाहेब या ठाकरे परिवारातील दोन सुपुत्र जे आपले स्वतःचे दोन राजकीय पक्ष चालवतात था। त्या दोन राजकीय पक्ष चालवणार अध्यक्षांची हो आज दोघांची पुन्हा एकदा भेट झाली आणि आज स्नेहभोजना निमित्त भेट झाली तर मग आता मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जे जी ठाकरे परिवारावरती प्रेम करणारी लोक आहेत काही लोक ठाकरे परिवारावरती प्रेम जरी करत नसले मग ते इतर भाषिक आणि खास करून <laughs> मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीने ठाकरे बंधू मुंबई असं एक समीकरण असतं त्यामुळे त्या त्यामुळे ही राजकीय नीती समजायची का किंवा पहिली एक गोष्ट लक्षात ठेवा जर तर काय अर्थ नसतो इथे होणार का होईल का झाली का जोपर्यंत त्या दोन भावंडांमधले किंवा त्या ठाकरे परिवारातले दोन भाऊ म्हणा दोन पक्षाचे अध्यक्ष म्हणा दोन पक्ष म्हणा तोपर्यंत त्यांचे ऑफिशियली युती जाहीर होत नाही त्याच्यावरती भाष्य थोडं ना उचित नाही परंतु मला असं दिसतंय ज्या अर्थी एकमेकांच्या भेटीगाठी होत चर्चा होत संवाद होतोय त्या अर्थी कदाचित ती वाटचाल पुढे तशी चालू झालेली असावी असं मला तरी चित्र दिसतंय मन जुळलेली असावी आणि विश्वास एकमेकांवरती निश्चितपणे निर्माण झालेला असावा माझ्याच टीका करता बंधू एकत्र आले तरी त्याचा काही फरक पडणार नाही माझं काय म्हणणं नाही टीका कोणी कोणावर करावी त्याविषयी माझं काय म्हणणं नाही त्यांनी जरूर टीका करावी आणि टीकाही आपण नेहमीच आनंदाने स्वीकारत असतो त्याला हसो खेळत आपण उत्तर देत असतो आणि त्यामुळे आता टीका त्यांनी करायलाच पाहिजे आम्ही त्यांच्यावरती टीका करतो सोबतही राहतो ते आज असतच तरी सुद्धा मला पूर्ण कल्पना आहे की ठाकरे परिवारावरती महाराष्ट्रपर्यंत करतो मराठी प्रेम करतो आणि निश्चित ठाकरे परिवार हा तुम्ही काही बोला नका बोलू प्राणमिका शब्द वापर वापरत नाही पण ठाकरे परिवार वारावरती लोकांचं प्रेम आहे महाराष्ट्रातल्या केवळ मराठी नाही इतर भाषिकांचं सुद्धा आणि ठाकरे परिवाराचं सुद्धा मात्र लोकांना एकत्र मुद्दे उपस्थित करताना पाहायला मिळतात उद्या ठाण्यातील विविध मुद्द्यांना घेऊन मनुष्य आणि शिवसेना ठाकरे गटाचा एकत्रित मोर्चा पहिली गोष्ट लक्षात ठेवा आपण राजकीय पक्ष जे निर्माण केले ते लोकांच्या कामासाठी निर्माण केले भल्यासाठी निर्माण केले मला आठवते की महायुतीच्या सरकारने त्यांना सात बारा कोरा करू किंवा कर्जमुक्ती करू अशा प्रकारे त्यांच्या अभिवाचनामध्ये त्यांच्या मध्ये होता आणि मग होता तर मग त्यांनी का केलं नाही त्यासाठीच नंतर पदयात्रा काढल्या ह्या ठिकाणी अमुख प्रमुख त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये तो उत्साह असतोच आता मोर्चा उद्या तिकडे निघणार आहे कारण त्याच्यामध्ये महाविकास आघाडीमधील पवारसाहेबांचा पक्ष सुद्धा सहभागी होऊ शकतो त्या ठिकाणी शरद अबला उद्धव साहेबांचा पक्ष आणि महाराष्ट्र निर्माण शेरा यांचा उद्या मोर्चा आहे संध्याकाळी चार वाजता विविध विषयांवरती मोर्चा आहे आणि अशा बऱ्याच ठिकाणी आता मोर्चे निघतात तुम्हाला कल्पना की नाशिकला सुद्धा मी आणि संजय राऊत आमच्या नेतृत्वाखाली मोर्चा निघाला ने होता आणि प्रचंड टोलेचा जो मोर्चा होता त्याच्यात केवळ आमचे कार्यकर्ते नव्हते दोन्ही पक्षाचे अख्खा नाशिक शहर उतरला होता त्यामुळे लोकांमध्ये तो अँक दिसतोय आणि मी आता मराठवाड्यात जाऊन आल्यामुळे मलाही लोकांमधला उद्रेक संताप चीड मला दिसते सर येत्या काही दिवसात दिवाळी येते आपला मनसेचा दीपोत्सव मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहाने साजरा केला साजरा होतो आणि आज ठाकरे बंधूंची भेट झाली आहे तर येत्या दिवाळीला दोन्ही बंधू पुन्हा एकदा दिवाळीच्या निमित्ताने आता एकत्र येत मला त्याची कल्पना नाही पण मला नक्की माहितीये का दरवर्षी दीपोत्सव गेले त्या अकरा बारा वर्ष राजसाहेब दीपोत्सव दादर शिवाजी पार्क या ठिकाणी करतात त्या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रातली लोक ते ओपनिंगला उद्घाटनाला बोलवतात मला वाटत कदाचित चर्चा झाली असेल आणि त्याप्रमाणे माहिती नाही काय होते तर दिवाळी सगळ्यांना सुटाची समाजाची आनंदाची आणि बोड जावी म्हणून जर आले तर तुमच्या एवढाच मला आनंद होईल महाराष्ट्राला आनंद होईल आणि दिवाळी लोक इथे होण्यापूर्वी कराची साजरी करतील थँक्यू